नमस्कार, आपण पाहत आहात RadioMarathi. रेडिओ मराठीच्या माध्यमातून मनोरंजन विश्वातील अनेक इंटरेस्टिंग घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा हा आमचा प्रयत्न आहे. तुम्ही जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. तुमचं एक सबस्क्रिप्शन आमच्यासाठी खूप मोलाचं आहे. चला तर मग वळूया बिग बॉसच्या घराकडे. बिग बॉसच्या घरामध्ये पहिली वाईल्ड कार्ड एंट्री झालेलीच आहे आणि ती आहे बॉडी बिल्डर संग्राम चौघुलेची. तर हा संग्राम चौघुले नेमका आहे कोण, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून.
बिगबॉसमराठी 5च्या सीझनच्या घरात नव्या सदस्याची एंट्री झाली आहे. या सदस्यानं घरात येताच अरबाज पटेलला धमकी दिली आहे. त्यासोबतच घरातील 5 सदस्यांना टॉप 5 मध्ये तो पाहतो. हे सदस्य कोणते हे आपण हाऊसच्या धक्क्यामध्ये पाहिलंच असेल. बॉडी बिल्डर संग्राम चौघुलेनं वाईल्ड कार्ड एंट्री घेतली आहे. तर संग्राम आहेत तरी कोण याविषयी सोशल मीडियावर चर्चा सुरू आहे. चला तर मग जाणून घेऊया संग्राम चौघुलेविषयी. बिग बॉस मराठीमध्ये संग्राम चौघुलेनं एंट्री घेतली आणि सगळ्यांचेच धाबे दणाणले आहेत. संग्राम चौघुले हा सोशल मीडियावरील प्रसिद्ध चेहरा आहे. संग्राम बॉडी बिल्डर क्षेत्रात सक्रिय असून अनेक वर्षांच्या मेहनतीनंतर तो सध्या प्रसिद्धीच्या शिखरावर आहे. कोल्हापूरचा हा रांगडा गडी स्वतः फिटनेसवर प्रचंड मेहनत घेतो. त्यानं आजवर अनेक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय बॉडी बिल्डिंग स्पर्धांमध्ये भाग घेतला आहे. संग्रामनं तब्बल 6 वेळा मिस्टर इंडिया आणि 5 वेळा मिस्टर महाराष्ट्र हा किताब पटकावला आहे. संग्राम चौघुलेनं महाराष्ट्र इंटर कॉलेज कॉम्पिटिशनमध्ये सहभाग घेत मराठी श्री होण्याचा बहुमान देखील मिळवला आहे. फिटनेसच्या क्षेत्रात तो मोलाची कामगिरी करत आहे. त्याची स्वतःची आलिशान जिम असून अनेक तरुणांना तो फिटनेस ट्रेनिंग देतो. बॉडी बिल्डर संग्राम चौघुले सोशल मीडियावर चांगला सक्रिय आहे. 1.5 मिलियनहून अधिक लोक त्याला फॉलो करतात. जिम इंडस्ट्रीतील अनेक टिप्स तो सोशल मीडियावर देत असतो. त्याचा भला मोठा चाहता वर्ग असून बिग बॉसमध्ये विजेता होण्यासाठी त्याला सर्व सपोर्ट करत आहेत.
बिग बॉसच्या घरातील अशाच इंटरेस्टिंग घडामोडींसाठी आणि गॉसिपसाठी पाहत रहा RadioMarathi. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तोपर्यंत बाय बाय.